नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक सोळा फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख त्रेपन्न हजार आठशे, बावीस कॅरेट दर आहे एक लाख एक्केचाळीस हजार पाचशे, तर एक किलो चांदीचा दर आहे दोन लाख चाळीस हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात माणगाव इथं रखडलेल्या पुलासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जल आंदोलन, पाच कोटी तीस लाख मंजूर होऊनही नऊ वर्ष काम ठप्प, पी डब्ल्यू डी फलकाला जलसमाधी, काम सुरू न झाल्यास संघर्ष तीव्र करणार प्राध्यापक दीपक पाटील. चंदगडमध्ये वाळू माफियांचा पर्दाफाश, बनावट परवाने आणि नंबर प्लेट बदलून सुरू होती बेकायदेशीर वाळू वाहतूक, पाच लाखांचा ट्रक, बारा हजारांची वाळू आणि बनावट कागदपत्रे जप्त. महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर दुगुणवाडी इथं विकास कामांचा लोकार्पण सोहळा, खासदार छत्रपती श्रीमंत शाहू महाराज यांच्या निधीतून साकारलेली कामं जनतेस अर्पण, राजकारणापेक्षा जनसेवेलाच प्राधान्य, विद्याधर गुरबे. चंदगड तालुक्यातील हलकर्णी इथं मानवीय विद्या शाखेतील नवप्रवाह या विषयावर राष्ट्रीय परिषद, मानवीय विद्याशाखा सर्व शाखांना जोडणारा दुवा, प्राध्यापक डॉक्टर एम एस देशमुख, जवळपास शंभर शोधनिबंध सादर, बहुविषयक शिक्षण आणि नवतंत्रज्ञानावर चर्चा. चंदगड इथं दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी सदिच्छा समारंभ, दहावीची परीक्षा म्हणजे जिद्द आणि आत्मविश्वासाची कसोटी, राजाराम पवार, विद्यार्थ्यांकडून शाळेला साऊंड सिस्टीमची भेट. चंदगड इथं व्हॅलेंटाईन डेला आई-वडिलांची पूजाचा अनोखा उपक्रम, नात्यातील जिव्हाळा आणि कृतज्ञतेचा संस्कारक्षम संदेश, पालकांच्या डोळ्यात आनंदाश्रू, सर्वधर्म समभावाचा प्रत्यय. बेळगाव इथं मॅजिक पंधरा वर्षाखालील फुटबॉल लीगमध्ये युनायटेड स्कूलचे उपविजेतेपद, वीर पाटील आणि धीरज कुरबेट्टी सर्वोत्कृष्ट खेळाडू, दर्शन तरवाळने नोंदवले स्पर्धेत सर्वाधिक आठ गोल.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.